नमस्कार मंडळी, आज मी जी कथा सांगणार आहे ती माझ्या कोकणातल्या मित्रांच्या आजोबांबाबत आहे. ही एक सत्य कथा आहे, जवळपास 50 वर्षापूर्वी घडलेली. माझ्या मित्राचे आजोबा शिवाजी नाईक हे मूळचे कोकणातले, पण मुंबईत वास्तव्यास होते. शिमगा किंवा गणपतीत ते गावाला जात असत. एकदा ते शिमग्यासाठी गावाला शिमग्याच्या 20 दिवस आधीच पोचले. त्या काळी गावी फारसं दळणवळण नव्हतं. आठवड्याच्या बाजारासाठी त्यांना पायवाटेने किंवा बैलगाडीने जावे लागे. त्याच आठवड्यात ते सकाळी 10 वाजता बाजारात गेले. तिथं त्यांच्या बालपणीचा मित्र भेटला. गप्पा रंगल्या आणि मग त्या मित्राच्या घरी थांबले. संध्याकाळचे आता 7:45 वाजले. मित्राने म्हटलं, आज इथेच थांब, अंधारात जाऊ नकोस. पण शिवाजी आजोबा म्हणाले, नाही, मी जाईनच. कंदील घेऊन ते बैलगाडीतून गावाकडे निघाले. अंधार होता. जंगलाच्या वाटेने प्रवास करत ते आपल्या गावाच्या सीमेपासून सुमारे 400 ते 500 मीटरवर आले. तिथे अचानक समोरच्या रस्त्यावर मशाली घेऊन नाचणारा एक विचित्र जमाव त्यांना दिसला. त्यांनी विचार केला, असतील कोणीतरी शिमग्याचे नाटक करणारे. पण जसे जसे जवळ गेले तसतसा सडलेल्या शरीराचा भयंकर वास जाणवू लागला. काकांनी विचारलं, कोण आहात तुम्ही? पण कोणीच उत्तर दिलं नाही. तेव्हा त्यांनी बाजूने जाण्याचा प्रयत्न केला. काहींनी जागा दिली, पण जसा ते मध्ये गेले तसा जमावाने त्यांना गोल घेरलं आणि किंचाळू लागले. काहींचा चेहरा स्पष्ट दिसत होता. सडलेले चेहरे, खड्डे पडलेले डोळे आणि नाकतोंड तर नाहीच. शिवाजी आजोबा घाबरले. त्यांनी कंदील आपटून फोडला. त्या जमावाने त्यांच्यावर हल्ला केला. ते जखमी झाले. नंतर तेव्हा त्यांनी जोरात गावाच्या ग्रामदेवतेचे आणि राखणदाराचे नाव घेतलं आणि अचानक एक झुळूक आली आणि एक आवाज आला. तेव्हा त्यांना सोडा, तो माझा माणूस आहे, नाहीतर परिणामांना सामोरे जा, असा त्या जमावातील एकाने म्हणलं. नाही, तो आमचा भक्ष्य आहे. तेवढ्यात दुसरी झुळूक आली आणि समोर एक धिप्पाड राखणदार उभा राहिला. खांद्यावर घोंगडी, हातात काठी आणि मशाल. त्याने काठी जमिनीवर तीनदा आपटली आणि तेव्हा पहिल्यांदा, दुसऱ्यांदा आणि नंतर तिसऱ्यांदा असं त्या आवाजाने सर्व भूते किंचाळत अदृश्य झाली. राखणदार गडद अंधारात विरघळला. ही राखण करणारी शक्ती गावात रात्रीच्या ठराविक मार्गावर फेरफटका मारत असे. कोणीतरी त्यांच्या मार्गात आलं किंवा गावात अघोरी प्रकार केला तर त्याला शिक्षा मिळायची. एका व्यक्तीने त्याच मार्गावर दारू पिऊन चिकनच्या हाडाचा उकिरडा टाकला होता. तेव्हा त्याला तीनदा इशारा दिला, पण तेव्हा तो ऐकला नाही. म्हणून राखणदाराने त्याला रात्री उचलून नदीत बुडवून फेकलं. त्यानंतर त्या माणसाने पुन्हा कधीही काही गैर केलं नाही. ही होती कोकणातील एक सत्य कथा राखणदाराची. अशा कथा कोकणात अनेक आहेत. आजूबाजूला पाहिलं तर अशा राखण करणाऱ्या शक्ती अजूनही लोकांच्या अनुभवात आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.